आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ राख्या केल्या तयार. रक्षाबंधन निमित्त देशाच्या रक्षणासाठी भारतीय जवानांकरिता राख्या रवाना. खंडलाय येथील भटाई देवी माध्यमिक विद्यालयाने केलेला एक अनोखा उपक्रम. धुळे तालुक्यातील खंडलाय येथील भटाई देवी माध्यमिक विद्यालयाने केलेला एक अनोखा उपक्रम राबवला असून हिंदू संस्कृतीमध्ये बहीण भावाचे अतूट नाते म्हणजे रक्षाबंधन काही दिवसातच येऊन ठेपला असून देशाच्या रक्षणासाठी भारतीय जवान आपल्या घरापासून दूर असतात, त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यात आली आहे. तसेच ऑपरेशन सिंदूर नंतर भारतीय जवानांबद्दल प्रत्येक भारतीयांची मान अभिमानाने उंचावली आहे. त्यामुळे सामान्य व्यक्ती म्हणून भारतीय सैन्याबद्दल प्रत्येकाला तळमळ असते. त्या तळमळीतून भारतीय सैन्याचे मनोबल वाढवण्यासाठी धुळे जिल्ह्यातील खंडलाय येथील भटाई देवी माध्यमिक विद्यालयातील आदिवासी व सर्वसामान्य विद्यार्थी विद्यार्थिनींनी एक अनोखा उपक्रम त्यांनी केला आहे. भारतीय जवानांसाठी त्यांनी अनेक प्रकारच्या राख्या स्वतःच्या हाताने तयार केल्या आहेत. हे विद्यार्थी सर्वसाधारण शेतकरी व आदिवासी गरीब कुटुंबातील असून राखी बनवण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रेरणा म्हणून भटाई देवी माध्यमिक विद्यालयाचे अध्यक्ष अण्णासाहेब लक्ष्मण सुखदेव माळी व सर्व पदाधिकारी, मुख्याध्यापक शरद देवरे, ज्येष्ठ शिक्षक मधुकर पाटील, मनोज बोरसे, रवींद्र शिंदे, विठ्ठल पगारे, अनिल सिसोदे, नयना शेवाळे, राहुल फुले, प्रवीण साळुंखे, शिक्षकेतर कर्मचारी प्रवीण बागुल, सुदाम माळी, शांतीलाल शिंदे, अशोक बागुल, आशा महाजन यांचे सहकार्य लाभले. विशेष कला शिक्षक अनिल शिसोदे यांचे मोलाचे मार्गदर्शन या विद्यार्थ्यांना मिळाले, म्हणूनच त्यांनी टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ सारख्या राख्या तयार करण्यात आले. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना या राख्या बनवताना एक देशाविषयी काम करणाऱ्या सैनिकांची तळमळ, देशभक्ती अशी भावना काही यावेळी व्यक्त करण्यात आली. हेड पोस्ट ऑफिस येथे कला शिक्षक अनिल सिसोदे यांनी राख्यांचे पाकिट प्रवर डाकपाल RV Palekar साहेब, जनसंपर्क अधिकारी LS Thakur, APMLS Digambar Laxman Patil व चेतन सावंत, डाक विभाग कर्मचारी यांच्याकडे सुपूर्द करून स्पीड पोस्टाने रवाना केले आहेत. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.